आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां। आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां से। लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहां से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परी हूँ मैं, परी हूँ मैं, मुझे न छूना। परी हूँ मैं, परी हूँ मैं, मुझे न छूना। परी हूँ मैं।
अज्ञातवासात काही डेव्हलपमेंट नव्हतं, नुसतं कंबरभर गवत वापत होतं इथे. आणि त्याच्यानंतर आम्ही मागच्या वर्षीपासून हा ग्राउंड डेव्हलप करणं चालू केलं. हो, तर आता एकंदरीत या ग्राउंडमध्ये एवढे रौनक पाडून आम्हाला खूप आनंद होत आहे. खूप खूप लोक आम्हाला जे ओळखत नव्हते ते सगळे आमच्याकडे येत आहेत, भेटत आहेत. खूप खूप छान वाटत आहे. आणि इतकं समाधान, सगळे पब्लिक, सगळे लोक इतके समाधानी झालेले आहे की त्यांना सगळ्यांसोबत, एकामेकासोबत कॉन्टॅक्ट, एकामेकासोबत आनंद, एकामेकासोबत डॅन्स आणि आपला गरबा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि आयोजकाचे, आम्हीच आयोजक आहोत, आयोजकाचे आणि स्वतःचा अतिशय अभिमान होत आहे आम्हाला. हो.
काय वाटतं, एवढं मोठं आयोजन केलेलं आहे, हा ग्राउंड डेव्हलप करायलाही खूप मेहनत घ्यायला लागली, कसं वाटतं?
आमचं हे लेआउट फार जुनं आहे. आम्ही 35 वर्षापासून इथचे रहिवासी आहोत. इथं मागील 5 वर्षापासून इथं समाजकंटकांचा उपद्रव खूप वाढला होता. तो आम्ही नष्ट म्हणजे नाहीसा करायसाठी खूप प्रयत्न केले. या लांबट साहेबांनी पण खूप प्रयत्न केले. शेवटी आम्हाला यश तेवढं मिळालं नाही. शेवटी मागच्या वर्षी त्या त्या मैदानात गरबा झाला होता. आम्ही यावर्षी असं सर्वांनी नागरिक समितीनं असा निर्णय घेतला की आपण या मैदानात करायचा आणि यामुळे एक आनंद असा झाला की या पूर्ण लेआउटचे आणि आजूबाजूच्या लेआउटचे सगळे लोक एकत्रित झाले आणि एक परिवार खूप मोठा झाला आमचा परिवार. आता माझी तरी अशी शंका आहे की आता पुन्हा इथे समाजकंटक येण्याचा प्रयत्नही करणार नाही.
आम्हाला या ग्राउंडवर अपेक्षेपेक्षा खूप चांगला आम्हाला इथे सपोर्ट मिळून राहिला आहे. पहिल्यांदा या ग्राउंडवरती गरब्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे, पण त्याआधी त्या ग्राउंडची अवस्था अशी होती की इथे खरोखर हा कार्यक्रम होईल का नाही होईल. आम्ही साधं इथे उभे राहायचं तर आम्हाला इथे म्हणजे विंचू वगैरे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायचा. पण या महिन्याभरात या ग्राउंडला अतिशय नयनाताईंच्या माध्यमातून किंवा कामगार नगर नागरिक संस्थेच्या माध्यमातून आणि विघ्नहर्ता योग यांच्या माध्यमातून या ग्राउंडला डेव्हलप करण्यासाठी बरेचसे प्रयत्न झाले आणि त्यात आम्हाला यश आलं. आज हे जे वातावरण इथे कामगार नगरमध्ये दिसतंय, एकदम प्रसन्नतेचं वातावरण दिसतंय, सगळ्यांचा सपोर्ट होऊन राहिला आहे. आज कामगार नगर सगळे रहिवासी, सगळे निवासी एकदम अतिशय खुश आहे आणि असेच कार्यक्रम यापुढे चालत राहो अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. हे एक आमच्या कामगार नगरसाठी एक मोठं परिवर्तन आहे आणि हे परिवर्तन आणखी चांगल्या प्रकारे, आणखी मोठ्या प्रमाणात या ग्राउंडचं परिवर्तन व्हावं अशी आमच्या कामगार नगरवासियांची मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे.
खूप छान वाटत आहे. कामगार नगरला पहिल्यांदाच गरबा होत आहे, त्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि विघ्नहर्ता ग्रुपकडनं आहे मी. आणि आधी इथे ग्राउंड वगैरे तेवढं छान नव्हतं, पण इथल्या ज्या माजी नगरसेविका आहेत नयनाताई झाडे, त्यांनी आम्हाला इथे ग्राउंडला पूर्ण साफ करून दिलं आणि इथे माती वगैरे सगळं टाकून सगळं छान करून दिलं, उपलब्ध करून दिलं. त्यामुळेच आम्ही इतका भव्य सोहळा इथे भरवू शकलो आहे. त्याच्याबद्दल नयनाताईंचे खूप खूप धन्यवाद.
काय काय तुम्ही इथे हे अडचण निर्माण
उपक्रम म्हणजे आम्ही सगळ्यात प्रथम इथे झुंबा सुरू केला सकाळी आणि सुरुवातीला खूपच कमी लोक होते, म्हणजे 10-15 वगैरे राहायचे. सुरुवातीला आम्ही फक्त आठवड्यातून एकच दिवस ठेवायचो संडेला. मग नंतर इथल्या लोकांना सवय झाली, त्यांना छान वाटायला लागलं आणि मग इथल्या लोकांसाठी आम्ही म्हणजे त्यांना क्लासेस जॉईन करायला लावले झुंबाचे आणि नंतर गरबाचे क्लासेस जॉईन करायला लावले, त्यांना डिस्काउंट करायला लावले. त्याच्यामुळे यांना छान वाटत आहे इथे.
मी योग नृत्य घेत असतो. मागल्या एक वर्षापासून मी गुरुदेवनगर इथे योग नृत्य स्टार्ट केलं. जवळपास आमच्याकडे 1000 लोकांची टीम तिथे जॉईन झालं आहे. ॲक्च्युली आम्ही हा जो योग नृत्य घेत असतो, हे फ्री ऑफ कॉस्ट घेत असतो. तर या माध्यमातून आम्हालाच आमच्यासोबत बरेचसे लोक जुळले आले आहे आणि आम्ही लोकांच्या खास करून स्वास्थ्यावर वर्क करत आहे, जेणेकरून आपल्या कम्युनिटीमधले लोक बिना शुल्कामध्ये कसे काय योगचे धडे घेऊ शकतात, हे आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या सोबत जे काही लोक जुळले आहेत त्यांना अतिशय सुंदर असे रिझल्ट्स मिळाले आहेत. ज्यांना बीपीचा त्रास होता, शुगरचा त्रास होता, तसेच ॲसिडिटीचा त्रास, हे सगळे रिलीफ आपल्या या लोकांना मिळालेले आहे. तसंच त्यानुसार नैनाताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामगार नगर इथे सुद्धा एक ब्रांच टाकली मागल्या 3 महिन्यापासून. तर इथे आम्ही बघितलं तेव्हा इथे काहीच नव्हतं, पूर्ण विराट जंगलसारखा हा परिसर होता. आणि मग आम्ही इथे स्टार्ट केलं हळूहळू, तेव्हा आमच्यासोबत इथे लोक जुळत गेले. पहिले 50 लोक जुळले, आज इथे 150-200 लोक जुळले. तेव्हा आम्ही ठरवलं की इथे एक आपल्या लोकांसाठी एक चांगला उपक्रम घेऊ. तर नैनाताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे गरब्याचा प्रोग्राम सुरू केला आणि मागल्या 15-20 दिवसापासून इथे पूर्ण अरेंजमेंट सुरू झाल्या. इथे भरपूर गवत होतं, पूर्ण ग्राउंड एकदम खराब झालेलं होतं आणि नैनाताई यांनी पूर्ण कम्प्लिटली आम्हाला ग्राउंड एकदम व्यवस्थित बनवून दिलं. आणि आज तुम्ही बघू शकता, एवढा सुंदर उपक्रम आज इथे ह्या ग्राउंडवर होत आहे. तर मी नैनाताई झाडे यांना खूप खूप धन्यवाद देईल या सगळ्या उपक्रमासाठी.
ये आयोजन बहुत ही अच्छे से और बड़े रूप में किया गया है और ये पहली बार ये आयोजन किया है. एक्चुअली ये योग नृत्य ग्रुप से हम लोग जुड़े हुए हैं, जहाँ पर हम लोग रोज़ जुम्बा के लिए जाते हैं और तभी ये डिसाइड किया था कि इस बार हम नवरात्रि बहुत अच्छे से सेलिब्रेट करेंगे. और जब हम ये सेलिब्रेशन का शुरू किया प्रवीण करम्बे जी ने, तो नैना ताई ने उनको बहुत सहयोग दिया और उन दोनों की मदद से गरबा का आयोजन किया. यहाँ पर अभी बहुत सारे लोग आते हैं, गरबा उत्सव का आनंद ले रहे हैं और हम सब लोग बहुत मज़ा कर रहे हैं. यहाँ पर 15 दिन पहले तो बिल्कुल हालत नहीं थी कि आज ये इतना सुंदर ग्राउंड हम जो देख रहे हैं, वो पॉसिबल ही नहीं था. लेकिन प्रवीण करम्बे जी और नैना ताई ने जो सहयोग दिया और कुछ लोगों ने और उनके साथ जुड़े हैं और उनकी मदद से आज ऐसा ये ग्राउंड, ये गरबा का स्थान तैयार हुआ है कि हम सब लोग यहाँ पर गरबा उत्सव महोत्सव ये आयोजन, यानी खुशी खुशी हम लोग सब गरबा कर पा रहे हैं.
या आयोजनाला सुरुवात, आमच्या आयोजनाच्या सुरुवातीला आम्ही योग नृत्य चालू केलं आहे. हार्डली 3 महिन्यापासून आम्ही इथे योग नृत्य करतोय. प्रवीण करंबे सर आणि राजेश भोयर सर या दोघांनी मिळून योग नृत्य चालू केलं.
तर त्यातनं जे प्रोत्साहन मिळालं, त्याच्यानंतर मग नैनाताई झाडे यांच्या मदतीने आम्ही ठरवलं का इथे करायचं यावर्षी. आणि हे जे गार्डन दिसतंय ते खूपच रॉ होतं. इथे खूप मोठं मोठं गवत होतं आणि असं वाटलं नाही का हा एवढा छान प्रोग्राम होऊ शकतो. पण सर्वांच्या सहकार्याने, कामगार नगरच्या सर्व लोकांनी खूप चांगलं सहकार्य दिलं आणि त्याच्यामुळे आम्ही हा प्रोग्राम चांगला करू शकतो असं.
कसं वाटतंय, कसा उत्साह निर्माण, कसं वाटतंय?
नाही, खूप छान वाटतं. आणि जे बाकीच्या गोष्टी, फालतू गोष्टी करणारे लोक होते ते पण बंद होतात आणि खूप चांगला सहयोग आहे कामगार नगरच्या लोकांचा. एक युनिटी तयार झाली. आम्ही जवळजवळ असून पण आधी भेटत नव्हतो, पण या प्रोग्रामाच्या माध्यमांनी आम्ही सर्व भेटलो आणि हे आम्ही आता कंटिन्यू राहील सर्व.
यामध्ये तुम्ही पण आनंद घेत आहे, कसं तुम्हाला
हो, बिलकुल बिलकुल, खूप आनंद आहे, सर्वांना आनंद आहे बिलकुल. फॅमिली सकट सर्व आनंदी आहे.
छान वाटत आहे. मी तर असं म्हणते की मृत झाला झाडाला हिरवी हिरवी पालवी फुटली असं या ग्राउंडची अवस्था झालेली आहे. म्हणजे खूप छान वाटत आहे. नयनाताईंनी 4 वर्षाच्या आधीपासून जे प्रयत्न केले ते सार्थकी आले म्हणावं आता.
हे ग्राउंड बनवण्यामध्ये काय सहभाग झाला?
ग्राउंड हा, आधी तेच सांगत आहे की ग्राउंड आज बिलकुल मृत झालेल्यासारखं होतं, ओसाड होतं.
कसं होतं आधी?
ते आता इतकं सुंदर बनलं आहे नयनाताईंच्या प्रयत्नामुळे की झाडाला नवीन आंब्याच्या झाडाला बहर आलेला असेल असं ते ग्राउंड झालेलं आहे आता.
कामगार नगर नवरात्री उत्सव, त्यानिमित्त आज ते गरबा उत्सव सुरू झालेला आहे. 25 वर्षापर्यंत या ग्राउंडमध्ये काहीही होत नव्हतं. या कामगार नगराचं जे ग्राउंड आहे याच्यामध्ये नयनाताईंचं खूप मोठं योगदान आहे. आज त्यांच्यामुळे या कामगार नगराला खूप जल्लोष आला आणि खूप उत्साह निर्माण झाला आणि नयनाताईमुळेच इथे योग नृत्य सुरू झालं. त्याच्यानंतर त्यांनी जट्टेवार सभागृहामध्ये गरबाचे क्लासेस सुरू केले. सुरू करूनही त्यांनी कन्सेशन दिलं. आता कन्सेशन दिल्यामुळे हे जे काही कमी लोक यायचे ते जास्त लोकांचा अमाप असा लोक यायला लागले आणि लोकांनी उत्साहाने, जे की आज 55 ते 60 वयातले लोक, स्त्रिया या पायाने त्रस्त होत्या, कमरेने त्रस्त होत्या, आज त्या गरबा करायला उत्सुक झाल्या. याच्यासाठी त्यांच्या उत्साहामध्ये, नयनाताईच्या उत्साहामध्ये सगळ्या लेडीजचं खूप मोठं योगदान मिळालं.
तुम्ही पण आनंद घेत आहे, कसा होता?
आणि हा जो गरबा सुरू झालेला आहे तर आम्हाला वाटतच नाही की ते कामगार नगर आहे म्हणून. आणि एकदम नंदनवन म्हणजे सर्व नंदनवन करून टाकलं का नैनाताईंनी. आणि याच्यामध्ये जे शिकवलं त्यामध्ये विशाल घटाटे सरा त्या खूप मोठं योगदान आहे. त्याच्यानंतर प्रवीण भाऊ आणि राजेश भोयर सर यांचं खूप मोठं योगदान याच्यामध्ये आहे. आणि असंच नेहमीसाठी राहो अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही नैनाताई झाडेला त्यांचा खूप मोठा आभार मानतो आणि असंच त्यांनी आम्हाला सदैव ठेवो एवढी आमची इच्छा आहे.
आम्हाला खूप छान वाटत आहे, खूप आनंद झाला आहे. आमचा महिलांचा भजन मंडळाचा ग्रुप आहे. मागच्या वर्षीपासून हे आयोजन करत आहे नीता नयनाताई झाडे. त्यांनी मागच्या वर्षी रमणा मारुतीला हा कार्यक्रम घेतला होता. त्यात त्यांनी आम्हाला स्वतः गरबा आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तेव्हा त्या स्वतः येत होते, हजर राहत होते तिथे आमच्याजवळ. त्यांनी आम्हाला तयार केलं. आमचा गुरुदेव महिला भजन मंडळ ग्रुप आहे आमचा. तेव्हा त्यांनी आमच्यासाठी एवढे, आणि आता यावर्षी पण आम्ही आमचं बॅनर पोस्टर पण लागलेलं आहे आमचं तिथे आमच्या मंडळाचं.
तुम्हाला कसं वाटतंय आयोजन बद्दल का बोला?
खूप छान आयोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे मी प्रवीण सरांची आभारी आहे. कामगार नगरला एक वेगळी शोभा आलेली आहे. आमचा ग्रुप आहे, ते आम्ही पूर्ण सगळेजण उपस्थित आहोत इथे.
यामध्ये तुम्ही आनंद घेताय?
हा आनंद, हो, आम्ही आरती पण करतो आणि आनंद घेतो. आम्ही इथे भरपूर आनंद घेत आहोत. हो, खूप छान वाटत आहे.
छमाछम नाच आजे, धमाधम ढोल बाजे, नॉन स्टॉप हल्ला मचेगा, ओए नाचो सारे.
उठा उठा के मिला ले तू अखियां, कहने दे कहती है जो तेरी सखियां. ये प्रीत है पुरानी, मैं राजा और तू रानी, आ तेरे मेरे जन्मों के वादे.
गुजरात रे मेहंदी रंग रंग्यो.
राधे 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 ओ राधे राधे राधे, तेरे बिना कृष्णा तो लगे आधे आधे. राधे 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 ओ राधे राधे राधे, तेरे बिना कृष्णा तो लगे आधे आधे.
हे धिक्कडाक धिक्कडाक आजा के सरात पैरों से बेड़ी जरा खोल, नगाड़ संग ढोल बाजे, ढोल बाजे, धाय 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 धम धाय.
हे फर्स्ट इयर आहे जे हे सुरू झालं आहे गरबा. इथलं आयोजन खूप छान आहे, करताना खूप मजा येते आहे. आणि माझा हा थर्ड डे आहे, मी इथे आहे. मला बक्षीससुद्धा मिळालं सेकंड डेला. आणि करताना इथे बिलकुल त्रास नाही होत आहे. याच्या काही दिवसाआधी जर येऊन बघितलं असतं तर तुम्ही कल्पना पण नाही करू शकत की इथे जर तुम्ही असं काही आयोजन करता येईल. आणि आमच्या झुंबाच्या सरांचं विशेष अभिनंदन आहे त्याच्यासाठी, त्यांनी खूप मेहनत केली याच्यासाठी. आम्ही झुंबाच्या खूप छान, खूप मजा येते, खूप मस्त आहे, खूप मस्त, खूप धमाल येते, खूप मजेदार.
आजचं आयोजन खूप छान आहे आणि आम्ही लेडीज खूप एन्जॉय करत आहोत. हो हो, अति उत्साह आहे, खूप छान वाटतं. हे नवरात्राचे 9 दिवस जे आहेत बायकांसाठी एन्जॉय असतो आणि रोज आम्ही नवीन नवीन गेटअप करून इथे येतो.
हे इथे पहिलंच वर्ष आहे?
आमचं पहिलं वर्ष आहे.
नाही, नाही. कसं वाटतं यावर्षी?
नाही, खूप छान, खूप छान. Thank you.
Hello, नमस्कार. मी सौ कोकिळा सुधीर लांबट. मी राहणार कामगार नगर, रमणा मारुतीजवळ. आणि यावर्षी पहिल्यांदा आमच्या कामगार नगरच्या मोठ्या ग्राउंडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गरबाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्याचं सर्व श्रेय मुख्य म्हणजे नयनाताई झाडे यांच्याच नेतृत्वाने आणि आमच्या कामगार नगरातील सर्व नागरिकांच्या सहकार्याने हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि हे सगळं पहिल्यांदा होत आहे, पण इतक्या शांततेने आणि छान प्रमाणात होत आहे. हे सगळं गडबड करतात ते. हा, इथल्या नागरिकांच्या सहकार्याने हे एवढ्या शांततेने उत्साहाने होत आहे की हा उत्साह असाच 9 दिवस 10 दिवस टिकून राहावा आणि याचा छान आस्वाद सगळ्यांनी घ्यावा ही सगळ्यांची इच्छा आहे. तसंच नागरिकातील सर्व वस्तीतील नागरिकांनी, सर्व नागरिकांनी महत्त्वाचं सहकार्य दिलेलं आहे आणि आमचे गरबा उत्सवाचे जे जे लोक आहेत त्या सगळ्यांकडून प्रत्येकाचं सहकार्य, प्रत्येकाचं योगदान या गरब्यामध्ये आहे आणि ते तसं शेवटपर्यंत टिकणार आहे. तसंच स्पर्धक जे येतात त्यांचा उत्साह पाहूनच आयोजकांना आणखी उत्साह येतोय आणि हे आयोजन आणखी चांगलं यशस्वी व्हायचे प्रयत्न ते करत आहेत. इतकं बोलून नमस्कार.
मी अर्चना ठाकरे आणि या ग्राउंडवर आज हा इतका उत्साह दिसतो आहे तो खूप छान, म्हणजे खूप, म्हणजे आतापर्यंत इतका प्रोग्राम कधीच झालेला नाही आमच्या या ग्राउंडवर. खूप बरं वाटत आहे आणि नयनाताई आणि सगळं आमचं कामगार नगर परिवार वगैरे सगळ्या यांचे खूप खूप मी आभारी आहे.
हे मारी रुम झुम करती रावी, हे मारी रुम झुम करती रावी, आनंद सबने गरबानी रमत साथे लावी.
हो આવી ગઈ રાત, મન ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. मिल जाए मुझको अगर साथ तेरा तो भूलूं मैं सारा जहां.
સનેડો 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 લાલ સનેડો, સનેડો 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 લાલ સનેડો. કેસરીયો રંગ તને લાગ્યો લા ગરબા, કેસરીયો રંગ તને લાગ્યો રે લો, કેસરીયો રંગ તને લાગ્યો લા ગરબા, કેસરીયો રંગ તને લાગ્યો રે લો.
ઢોલીડા, ઢોલીડા,
तेरे लटको झटको में अटके हैं हम, खुद से मिलकर ही भटके हैं हम. जब से एक दूसरे के हम क्लोज आ गए, सारी दुनिया को खटके हैं हम. आंखों में जो तारे हैं, करते इशारे हैं, तेरे लिए मैं हूँ बना.
मुझ पे छाया जो नूर है तेरा, इश्क तू है मेरा. चौगाना तारा और छबीला तारा और रंगीला तारा, रंग मेल जुए तारी बात रे. चौगाना तारा और छबीला तारा और रंगीला तारा, रंग मेल जुए तारी बात रे.
दिल मेरा मस्त हो गया, आंखों से टेलीकास्ट हो गया. ये दिल मेरा ब्लास्ट हो गया, आंखों से टेलीकास्ट हो गया.
બુદ્ધિ રાણા ચોકમાં આવ્યા અંબેના, ચોકમાં જગમગ થાય રે આવ્યા અંબેના. ઉડાઓ લાલ ગુલાલ કે આવ્યા અંબેના, ચોકમાં જગમગ થાય રે આવ્યા અંબેના.
હે રમવાયા માડી રમવાયા, આજ માત મેલડી રમવાયા. રમતી આવે માડી રમતી આવે, કાળકા માડી આજ રમતી આવે. રમતી આવે માડી રમતી આવે, ચોટીલા વાળી આજ રમતી આવે.
ઝંકુડી રે ઝંકુડી, ઝંકુડી રે ઝંકુડી, ઝંકુડી રે ઝંકુડી, ઝંકુડી રે ઝંકુડી. પહેલે સે રાણી કાળી હતી, પહેલે સે રાણી કાળી હતી.